अतिक्रमणासंदर्भात आवाज उठवणार, खासदार निलेश लंके यांची माहिती. सर्व पुरावे असतानाही बुऱ्हानगर येथील भगत परिवाराचे मंगल कार्यालय तसेच वडगाव गुप्ता येथील गरीब मागासवर्गीय बांधवांच्या घरावर बेकायदेशीररित्या बुलडोझर फिरवून अन्याय केल्यासंदर्भात आपण संसदेत आवाज उठवणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. बुऱ्हानगर येथील भगत यांच्या मंगल कार्यालयाचे बांधकाम पाडण्यात आल्यानंतर वडगाव गुप्ता येथेही प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण असल्याचे सांगत घरे जमीनदोस्त करण्यात आली. खासदार निलेश लंके यांनी उघड्यावर पडलेल्या कुटुंबाची भेट घेत आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत, संसदेत आवाज उठवू, थेट सर्वोच्च न्यायालयात हा विषय मांडता येईल का, या संदर्भात वकिलांशी सल्लामसलत करतो, अशी ग्वाही खासदार लंके यांनी सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 वाजता दिली. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना लंके म्हणाले, तुमची घरे पाडल्यानंतर तुमच्यापेक्षाही अधिक दुःख आम्हाला झाले आहे. गरिबी काय असते हे मला माहीत आहे, आम्ही ती भोगलेली आहे. आज आपल्यावर वाईट काळ आलाय, परंतु ज्याच्यामुळे आपल्यावर ही वेळ आली त्यातून त्यांना सुख मिळणार नाही. त्यांनाही एक दिवस या चरखामधून जावे लागणार आहे. या संकटातून आपण पुढे जाऊ. तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या कुटुंबातील आहे. तुमचे दुःख मी देखील भोगलेले आहे. मी काही मोठ्या घरातून आलेलो नाही.
करा.
लढू आपण.
आमचे पक्के घर जेसीबीनं पाडले त्यांनी, काहीतरी करा.
पानपट्टीवर आहे ना माझ्या मेन्शन केलेले गट नंबर 595 ग्रामपंचायती.
पानपट्टी भरतोय सर आम्ही, पानपट्टी 4 वर्ष झाले पानपट्टी
हो, पट्टी भरतो सर, पानपट्टी भरतो मी.
ताई, आता ऐका बर का, सगळेजण ऐका, शांत
आणि गट नंबर 595 त्याच्यावर मेन्शन आहे
हे ऐका,
बसा,
त्या डिपॉझिटवरती.
थांबा.
सगळेजण शांत बसा.
हां
लंके साहेब इथं आलेत आपल्यापाशी तुमचं दुःख समजून घेण्यासाठी.
हाय ना.
त्यांच्या लक्षात पूर्ण आलंय का ह्या जनतेवर कसा त्रास केला, काय अन्याय केला, यांनी त्यांनी समजून घेतलंय. आता तुम्हाला न्याय देण्यासाठी ते दिल्लीपर्यंत भांडणार आहेत.
दादा
तुम्ही सगळेजण एकमुखी
सर, आम्ही उठून जावं की इथं थांबावं?
तुमच्या पाय
आम्ही उठून जावं की इथं थांबावं एवढं सांगा फक्त.
थांबा, मी ऐका ऐका,
आमची
हां,
मी ही सगळी घटना घडल्यानंतर हे सगळं आम्हाला तुम्हाला जेवढं दुःख झालं त्यापेक्षा निश्चित जास्त दुःख आम्हाला झाले.
हा ती लेकरू दाखवून दे ना. अगं बया
गरिबी काय आहे, दुःख काय आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. चटके आम्ही भोगलेले आहे. तर मी त्या बाबतीत ज्या पद्धतीने UPला सुद्धा असा काही ठिकाणी अन्याय केला, तिथले ज्या कोर्ट गवई साहेबांनी जी ऑर्डर केली होती की त्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा मिळवून दिली होती, त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली होती. तर त्यांची मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून वेळ घेतली, त्यांच्यासमोर सगळं मांडणार आहे. मला हे कागदपत्राच्या बाबतीत ना आता भाऊ असू या बाकीच्यांकडून आम्ही कागदपत्र घेतो, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, आज आपला वाईट काळ आलेला आहे, पण ज्यांच्यामुळं आपल्या हे वाईट दिवस आपल्याला पाहायला मिळालेले त्यांना तरी काय लय सुख मिळणार आहे का? एक ना एक दिवस त्यांना सुद्धा ह्याच सारखातून जावं लागणार आहे.
नाही.
त्यामुळे निश्चित आहे आपण याच्यातून जाऊ, आपण 4 दिवस 8 दिवस या गोष्टीतून आपण पुढं जाऊ आपण. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या कुटुंबातला आहे. तुमचे तुमचे दुःख तुमची गरिबी ही सगळे आम्ही भोगलेली, सगळे आम्हाला अनुभव आहे, सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही काही लय मोठ्या घरातून नाही आलेलो जन्माला, आम्हाला पण हे सगळं माहिती आहे दुःख. काही काळजी करू नका, करू आपण. हा उद्या थांबा थांबा, हे ऐकून घ्या.
ए,
उद्या 5 साडेपाच वाजता हे वकील साहेब हे येतील. जे जे त्यांना डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंट द्या, आपण पुढे जाऊ.
ठीक आहे सर. मग
तिथं 1100 वर्षाची परंपरा आहे बुऱ्हानगरला.
ये तर लाईट लाईट बंद करून पाडलं मस्जिद इथली.
1100 वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो, केलं. हो, बस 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 बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो,
शेवट कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही.
काहीच
तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं, मला पावालं नसतं, मला पावालं नसतं.
बरोबर ना. त्यात ॲडमिट होते तुम्ही पण.
मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावालं नसतं.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांना हे अपेक्षित आहे मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचा कट आहे, सगळा सगळा कट आहे.
हम्म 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 बरोबर बरोबर बरोबर. हो, कट आहे.
त्यामुळं तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित 10 पट दुःख मला आहे.
ज्या दिवशी आमचं अतिक्रमण काढलं सर, लाईटी लावल्या त्यांनी.
तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना, त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर बरोबर, 100%.
आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईट मध्ये पण सांगितलंय ना.
सर, आम्ही उठायचं की इथंच राहायचं आता?
हो, अहो इथं उघड्यावर झोपलेत सगळे, उघड्यावर आहेत अख्खे 45 कुटुंब आहेत.
इथंच राहा, इथंच ठोका,
साहेब, एवढे एवढे लहान लहान पोरं आहे,
इथंच ठोका, इथंच साफसफाई करा,
हो
चार चार पाच पाच.
इथंच झोपड्यात ठोका, इथं जागा सोडू
हो.
साहेब, उद्या
नका
अहो पण इथं राहायला अवघड.
परत त्यांचे बुलडोजर येणार आहे.
तुम्हाला त्यांना. का
उद्या परत येणार
उद्या आहे ना ही लेवलिंग करायला, म्हणजे
लेवलिंग म्हणजे
त्यांना
आमचं जे पडलेलं आहे ना
घर असलं
हा,
ते लेवलिंग
तरी सापडत
अरे त्या प्रांताला जरा फोन लाव रे, अरे
करायला परत येणार आहे.
हा ना, फोन लावा सुधीर पाटीलला फोन.
चुकीचं करतो म्हणा.
मंदिराला आम्ही मोजत नाही म्हणले,
तिथं 1100 वर्षाची परंपरा आहे बुऱ्हानगरला.
ये तर लाईट लाईट बंद करून पाडलं मस्जिद इथली.
1100 वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो, केलं. हो, बस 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 बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो,
शेवट कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही.
काहीच
तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं, मला पावालं नसतं, मला पावालं नसतं.
बरोबर ना. त्यात ॲडमिट होते तुम्ही पण.
मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावालं नसतं.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांना हे अपेक्षित आहे मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचा कट आहे, सगळा सगळा कट आहे.
हम्म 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 बरोबर बरोबर बरोबर. हो, कट आहे.
तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित 10 पट दुःख मला आहे. तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईक मध्ये पण सांगितलं. अहो इथं उघड्यावर झोपलेत सगळे.
इथंच ठोका,
45 कुटुंब आहे.
इथंच ठोका, इथंच साफसफाई करा, इथंच झोपड्यात ठोका, इथं जागा
साहेब उद्या परत त्यांचे बुलडोजर येणार आहे. उद्या आहे ना ही लेवलिंग करायला, म्हणजे आमचं जे पडलेलं आहे ना ते लेवलिंग करायला परत येणार आहे.
अरे चुकीचं
सुधीर पाटील फोन.
त्या दिवशी जागेवर उखाडले एवढं मोठं घर
बस नाही इकडे.
माझा नवरा, दोन पोरी, नवरा पण नाही मला, दोन मुलीच आहेत फक्त. मी त्यांना घेऊन कुठे जाणार आहे? आतमध्ये घर आहे, मी एकटी तिथं राहते आणि हॉस्पिटलमध्ये ड्युटी करते, ते पण बाहेर.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही?
कंपाऊंडच्या आत घर आहे.
म्हणजे आम्हाला आठवतच नाही इतके वर्षापासून.
किती वर्षापासून राहत असता?
63 सालापासून.
जवळजवळ हा
63 सालापासून राहतो.
म्हणजे
बघ ना राव, लहान लहान मुलं.
सगळे
त्या दिवशी मी सांगितलं होतं, आम्ही 50
माझ्या मिस्टरांचा पाय काढलेला आहे त्यांनी. आम्ही 6-7 हजार लाख रुपये घालून घर बांधलेलं.
भाकरी सुसू घेतले साहेब, त्यांच्या भाकरी खाऊन दिले, भाकरी सुसून घेतले आम्ही त्यांच्या चपात्या.
पोरग जवळ वाटावर दिला टाकून तर त्यांनी
मी म्हणले ती बिल्डिंग पाडा, मग आमचे भाकरी टोपले ते म्हणले ती बिल्डिंग आम्ही बघून घेऊ म्हणले.
काय काय झालं, काय काय केलं?
भाकरीचे टोपले फेकून दिलं बाहेर.
भाकरीचं टोपलं.
हा, ते म्हणे तू बाहेर होय पहिलं, प्रांत साहेब बोलले आणि डायरेक्ट JCB लावला सर तिथं. ते मी म्हणलं आमच्या टोपले भाकरीचे फेका साहेब, फक्त ही बिल्डिंग पाडून दाखवा, आम्ही अतिक्रमण आत मनाने उठून जातो सर, फक्त एवढी बिल्डिंग पाडा. आम्हाला फक्त एकाच भाषेत बोलले, ती एकाच भाषेत बोलले, आम्ही ही बिल्डिंग आमच्या पद्धतीने बघू, तुम्ही तुमच्या पद्धतीने. सगळं अतिक्रमणामध्ये सर, आमच्या डोळ्यांनी झालेलं
अरे एक एक बोला ना, थांबा नाही.
उघड्यावर घर आहे ना, आम्ही इथून कुठे जाणार आहे सांगा बरं.
ही जी पाठीमागं मोठी बिल्डिंग दिसती, ही बिल्डिंग कोणाची आहे? आणि
4 वर्षाची बिल्डिंग झाली, 4 वर्षाची झाली बिल्डिंग.
जाती जमातीसाठी वेगळा
सगळे आदिवासी समाज आहे.
आता आपण हे याची लढाई कोर्टात करू.
हो.
याचा आता मी संसदेमध्ये सुद्धा हा मांडतो विषय.
100%
माझं तर म्हणणं असं आहे, उलट हायकोर्टात तर आपण जाणारच आहे. मी 8 दिवसात मी दिल्लीला जाऊन आता भाऊ आपण मी एखाद्या वकिलाची गाठ घेतो, हा विषय डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आपल्याला खेचता येतो का बघू. पण तुम्हाला एक सांगू का, एक म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावलं नाही पाहिजे. आज तुमच्यासारखे गरीब लोकांना उद्ध्वस्त केलं, आमच्यासारख्या धनदांडग्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी गरिबांच्या घरावर नांगर फिरवला, ही ठीक आहे.
आज उघड्यावर झोपले ते.
आज ना उद्या याचा कुठंतरी शाप मिळणार आहे. यांचं तर सगळ्यांची बरबादी होणार आहे.
होणार आहे, होणार आहे, 100%.
म्हणजे अधिकारी जरी म्हणतात ना आम्ही दबावामुळं आम्ही करतोय, अरे पण तुमच्या अधिकारात केलं ना, तुम्ही चुकीचं केलं ना, तुम्हाला तर फेडावंच लागणार आहे.
हो.
ज्यांनी करायला लावलं त्याला फेडावं लागणार आहे.
100%.
पण आज माझे गोरगरीब लोक उघड्यावेत ना, तर याला कायदेशीर लढाईच करावं लागणार आहे.
हो.
आम्ही तो सगळा कायदेशीर आम्ही सगळा अभ्यास केला. अरे मंदिरं पाडले हिंदुत्वाच्या.